नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौथा फवारणीविषयी आज आपण माहिती देणार आहोत कापसाची. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वेळेस ऑक्झालिस किंवा अपाचे, UPLचं अपाचे, ऑक्झालिस हे सेवाल कंपनीचं, पण त्याचं जे निर्माता आहे ते UPL कंपनीचं आहे. जरा मागे जरा बघितलं, निर्माता बघितलं तर UPLचं आहे. तर शेतकरी मित्र, त्याविषयी आपण माहिती दिली होती. परंतु आज आपण चौथ्या फवारणीचं 40% फिप्रोनिल आणि 40% इमिडाक्लोप्रिड याविषयी पेस्टिसाईडविषयी आपण माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याचा रिझल्ट खूप चांगला आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण किमतीसुद्धा आपण या औषधाच्या सांगत असतो, जेणेकरून तुम्हाला इतर मार्केटमध्ये चढदरीनं हे औषधाचे भाव वाढ म्हणजे दुकानदार विकत असते चढदरीनं, परंतु आपण आपल्या 2 ते 4 दुकानं हिंडून आणि शेतकऱ्यांसाठी कोणता दुकानदार किंवा कोणत्या कमी रेटमध्ये हे औषध बसत असतं कोणत्या दुकानात, हे आपण आपल्या गावातील किंवा इतर बाजूच्या शेतकऱ्यांना सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरा नवीन असाल तर तुमच्या दुकानातसुद्धा असं चौकशी करा, जेणेकरून तुम्हाला बी तुमचं औषध कमी खर्चात भेटेल. आता इमिडाक्लोप्रिड 40 हे सॉरी फिप्रोनिल 40 म्हणजे कसं, याच्यामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे, टमाटे, बटाटे इतर कोणताही जे थ्रिप्स, मावा, तुडतुडे येत आहे ते सगळं नष्ट म्हणजे त्याचं काम करतं इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल 40% हे औषध. तर शेतकरी मित्रांनो, हे अनेक कंपन्याचं आहे. हे बायरचं आहे लिसांटा म्हणून, आणि पोलीस आहे, यारो आहे, फिदा आहे SPG कंपनीचं, अशा बऱ्याचशा कंपन्याचं, IPL कंपनीचं आहे, म्हणजे इतक्या कंपनीचं आहे. तर भरपूर कंपन्याचं, मी सोमॅटो कंपनीचं युरो हे औषध आम्ही मागच्या वर्षी पण मारलं होतं आणि ह्या वर्षी पण आपण चौथी फवारणी त्याचीच घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही तिसरी किंवा चौथी तुम्ही जरा युरो आपला उल्ला जरा मारला तरी हे मारायला चालतं, त्याचं काही असं प्रॉब्लेम नाही का चौथीच म्हणून फवारणी म्हणून घ्या. आणि ह्याचं जे किंमत आहे खूप कमी आहे शेतकरी मित्रांनो, याची किंमत फक्त 600 ते 650 ते 660 रुपये इतकी किंमत अशी कॅशमधली आहे. आणि उधारी तुम्हाला जरा घ्यायचं तर 720 किंवा 730 इतकी किंमत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही घ्या आणि त्याच्यामध्ये प्लस कॉम्बिनेशन टाटा बार घ्या, जेणेकरून तुम्हाला फुलं फाते लागतील. आणि बघू शकता की आता हे समजा शेतकऱ्यांनी तिसरी फवारणी नाही दुसरीच फवारणी यांची त्यांचं म्हणणं आमची झालेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही फुलं फाती लागासाठी टाटा बार घ्या, जेणेकरून तुम्हाला फुलं फात्याचं कोणत्याही प्रकारचे ताण होणार नाही. त्यानंतर तुम्ही 1261 घ्या, जेणेकरून 1261 एक 50 ग्राम आपल्या 16 लिटरच्या पंपामध्ये वापरा आणि त्यानंतर बुरशीनाशक एकांत घ्या, जेणेकरून कसं आहे की शेतकऱ्यांचे जे पानं असतं मित्रांनो ते निरोगी राहतात किंवा त्याला कोणत्याही प्रकारचा लवकर प्रादुर्भाव होत नाही. तर बुरशीनाशक घ्या, कोणताही घ्या, ब्ल्यू कॉपर घ्या, अँट्रोकॉल घ्या किंवा जे तुम्हाला एमपांचे जे पाहिजे ते घ्या आणि ह्या असं कॉम्बिनेशन करून घ्या आणि आळीचं औषध नक्की घ्या आता, जेणेकरून पुढं आता फळं मोठे झालेले आहे, फळाची आपलं पात्याची धारणा कैरीमध्ये झालेली आहे आणि त्याच्यामुळे बोंडआळे येऊ नये म्हणून आपण हे काळजी घेत असतो. तर तुम्ही GPS कंपनीचं सरपंच घ्या, मागच्या वेळेस 500 रुपये लिटर होतं ते आमच्या इकडं, तर एखाद्या वेळेस तेवढं पाहिलं त्याची किंमत वाढलेली असेल, कोणत्याही प्रकारचं तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही का प्रोपिन फास घ्या किंवा इमामेक्टिन घ्या, क्लोरो घ्या, असे कोणत्याही प्रकारचं आळीचं औषध तुम्ही वापरा, जेणेकरून कसं होईल की तुम्हाला ते कपाशीच्या आळी नियंत्रणापासून सुटका भेटन. तर शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.